Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
एकनाथ खडसे हे रावेर लोकसभा मतदारसंघाच्या मतदानासाठी कोथळी येथे आले होते. त्या ठिकाणी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. माणसाला दोन डोळे असतात, प्रत्येकजण दोन्ही डोळ्यांवरती प्रेम करतो, तसं मी रोहिणी खडसे आणि रक्षा खडसे या दोघींवरती प्रेम करतो, असं या पत्रकार परिषदेत बोलताना एकनाथ खडसे यांनी मत व्यक्त केलं आहे.
काम आणि केंद्र सरकारची कामगिरी, मोदीजींना या देशात पंतप्रधान परत करावं ही मतदारांची असलेली इच्छा, यामुळे मला वाटतं वातावरण एक रक्षाताईच्या बाजूला, भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे.
भाऊ, हा जर परिसर सगळा बघितला तर आरपट्टी आणि बारपट्टी सगळ्यात मोठी भूमिका या मोठ्या टक्केवारीत बजावते. काय म्हणते आरपट्टी पार?
थोडा हात मागे घ्या ना.
हे लोकसभेला काही आरपट्टी पारपट्टी हा विषय नसतो, तो स्थानिक छोट्या छोट्या निवडणुकांना असतो,
हो लोकमत, असं मागून घ्या ना थोडंसं. Thank you.
Okay, welcome.
त्यामुळे आरपट्टी पारपट्टी हा विषय या ठिकाणी नाही आहे.
Vinayakji.
भाऊ, काय सांगाल आज म्हणजे की ब- जिला आपण मुली समान मानतो त्या सुनेची उमेदवारी, आणखीन त्याच वेळेस जी मुलगी आहे ती सुद्धा विरोधात, म्हणजे एक कौटुंबिक असा प्रकारचं चित्र मला वाटतं हे पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यातल्या निवडणुकीत समोर आलेलं आहे.
थोडी वायर दाबता का तुमची?
बूम बूम दिसत बूम दिसत नाही.
हे अशा अनेक वेळा प्रसंग येतात की जे विरोधाभासात असतात, विरोध करतात किंवा विरोध होत राहतो.
कसं दाखवा आता? एका हातात कसं दाखवू चार सांगा ना.
माझी मुलगी रोहिणीताई, हिचं लग्न झालेलं आहे, तिचा संसार स्वतंत्र आहे, ती विचारानं स्वतंत्र आहे, ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे लॉची आणि तिचा एक व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय आहे आणि त्यामुळे स्वतंत्र विचाराचा तिला अधिकार असल्यामुळे ती वैचारिक मतभेद असू शकतात या दृष्टिकोनातून ते गेलेली आहे.
R N O R N O आवाज येत नाही त्याचा.
ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढत
भाऊ आज
बनव ये ना.
आहे, लढत तिला पुढची निवडणूक लढवायची तिची इच्छा आहे आणि त्याला आपल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस अधिक जवळची वाटते, त्यामुळे ती तिकडे राहत आहे.
मोबाईल कोणाचा वाजतो?
भाऊ, कोणतं आहे तुम्हाला सगळ्यात जास्त, मुलीचं का सुनेचं?
हे असा एक कौतुकाचा विषय नाही आहे. या ठिकाणी सर्वांचंच कौतुक करतो मी.
तुमची वायर वायर येते यार.
मला इतरही लोक सुनेसारखे मुलीसारखेच असतात, मी इतरांनाही माझ्या परिवारातलेच लोक समजतो, पण आता घरातले दोन्ही लोक असल्यामुळे जसे काही दोन्ही डोळे आहेत, कोणत्या डोळ्यावर प्रेम करावं आणि कोणत्या डोळ्यावर करू नये असं कधी होत नाही. दोन्ही डोळ्यांनी आपण सारखंच पाहत असतो, तसं दोघांनाही मी सारख्या नजरेनं पाहतो.
भाऊ, एकोणीसशे सत्याऐंशी पासून केळी हा विषय हा कायम सातत्यानं चर्चेत राहिलेला आहे. केळीला फळ म्हणून दर्जा मिळावा अशा प्रकारची मागणीही सातत्यानं होत राहिली. खरं तर केळीला फळ म्हणून दर्जा नेमकं काय आहे? म्हणजे केळी हे सिमेंट आहे, लोखंड आहे, काय आहे, काय म्हणताय सरकार त्याबद्दल?
अलीकडच्या कालखंडामध्ये केळीला सेमी फ्रूट अशा स्वरूपाचा दर्जा दिलेला आहे, कारण ते पेरिसेबल आहे, नाशवंत आहे आणि ते टिकाऊ नाही, ते फळांच्या यात्रेत बसत नाही.
कारण अनेक वेळा लोकसभेमध्ये चर्चा रक्षाताईंनी केली, मी विधानसभेमध्ये केली, परंतु त्या फळांच्या ज्या व्याख्या आहेत त्या व्याख्येमध्ये केळी हे फळ मिळत नाही. परंतु फळांना ज्या दिलेल्या दिल्या जात असलेल्या साऱ्या सवलती या आता केळीला द्यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे केळीला हे तत्सम फळ अशा स्वरूपाचा दर्जा मिळालेला आहे.
ही निवडणूक काय कोणत्या मुद्द्यावर सगळ्यात महत्वाची तुम्हाला वाटते?
रक्षाताईंनी एक खंत व्यक्त करून दाखवली की रोहिणीताई जर सोबत असता तर अधिक चांगलं झालं असतं. तुम्ही जसे सोबत आलात, ताकद वाढली, तशा रोहिणीताई बरोबर असता तर आणखी चांगलं झालं असतं. एक खंत व्यक्त करून दाखवली. भविष्यकाळात ही खंत मिटेल का?
नाही, ही निश्चित आहे की रोहिणीताई आणि रक्षाताई यांनी जर एकत्र असतं तर या निवडणुकीमध्ये अधिक रंगत आली असते, अधिक आम्हाला बळ मिळालं असतं.
भाऊ काय सांग,
प्रवेशाच्या संदर्भात वारंवार मी सांगितलेलं आहे की वरिष्ठांनी माझ्या पक्षप्रवेशाला अनुकूलता दर्शवलेली आहे आणि माननीय देव देवेंद्र फडणवीसांनी वारंवार सांगितलं की पक्षामध्ये आलं तर आमचं स्वागतच आहे. आणि विनोद तावडे साहेबांनी अगदी मागच्या पंधरा दिवस आठ दिवसापूर्वी सांगितलं आहे की खडसे साहेबांचा प्रवेश हा लवकरात लवकर होईल.
याचा कधी मुहूर्त वगैरे कधी काही ठरलेला पक्षाप्रवेशाचा?
थोड्या वेळापूर्वी आम्ही रक्षा थोड्या वेळापूर्वी आम्ही रक्षाताई यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं की या निवडणुकीचं माझं शिवधनुष्य हे नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास हा महत्वाचा आहे, पण दोन जणांनी उचललंय, एक तुमचं नाव घेतलं आणखी दुसरं गिरीश महाजन यांचं नाव घेतलं, म्हणजे तुम्ही दोघं एकत्रित हे शिवधनुष्य उचललंय.
लोकमत मागे घ्या ना मोबाईल.
काय सांगाल, सख्य झालं?
नाही, निवडणुका असल्या की त्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातून काही रणनीती आखावी लागते, काही नियोजन करावं लागतं, काही पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना चालना द्यावी लागते. गिरीश महाजनांनी ते चालना देण्याचा प्रयत्न केला. अन्य बाबींच्या संदर्भात माझा अनुभव कामी आला आणि मला वाटतं की या सर्वांच्या जोरावर रक्षाचं यश निश्चित आहे, ते जवळ आहे.
दिल जमाई झाली?
दिल जमायचा प्रश्नच नाही, मतभेद असू शकतात, मनभेद असू शकत नाही, या विचारांत आम्ही चालतो.
भाऊ, आज
धन्यवाद.
एकूणच जर बघितलं तर या ठिकाणी.
ताईंचा वाढदिवस देखील होता.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.